हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, महाशिवरात्री लवकरच आता जवळ आलेली आहे, तर त्यासाठी मी एक बॅकड्रॉप बनवलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्हीसुद्धा बनवू शकता. कशा प्रकारे बनवायचं आहे फक्त मी शेडिंग तुमच्या लक्षात येण्यासाठी सुद्धा बनवलेलं आहे. तुम्ही हे बघून तुमच्या आवडीचे शेडिंग तुम्ही इथे बनवू शकता. आता हे जे आहे तर ते मी रेक्झिनवरती ट्रेस करून घेतलेलं आहे. हा ट्रेसिंग पेपर तुम्हाला जर हवा असेल डिझाईनची पेपर, तर आपल्याकडे ही डिझाईनची पेपरसुद्धा मिळेल. तर ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जो आपला व्हॉट्सअप नंबर आहे, नेहमीच मी छोट्या शॉर्ट व्हिडिओमध्ये वगैरे देत असते, त्यावरती तुम्ही मेसेज करायचा आहे. तुम्हाला हा बॅकड्रॉपचा डिझाईनचा पेपर जो आहे तर तो मिळून जाईल. आणखी या व्यतिरिक्त दोन तीन आहेत आपल्याकडं महाशिवरात्रीसाठी, ते सुद्धा मिळून जातील. तर इथं बघा, मी पूर्ण रेक्झिन वापरलेला आहे बॅक बेससाठी आणि रेक्झिनवरती मी <clears throat> इथं <clears throat> sorry पूर्ण हे करून घेतलं आहे, ट्रेस करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बघा इथं गोल जो आकार आहे त्या आकारावरती मी डार्क ग्रीन आणि फेंट ग्रीन असा शेड मी इथं वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्लॅक कलर वगैरे वापरू शकता. फक्त हे तुम्हाला समजण्यासाठी आपला व्हिडिओ असतो. शेवटी प्रत्येकाची चॉईस जी आहे तर ते वेगवेगळी आहे. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी सॉरी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला नक्कीच छोट्या छोट्या ज्या टिप्स असतात तर त्या कामी येतील ज्या ताई बनवतात त्यांच्यासाठी. तर आणि हो, हे एक सांगायचं होतं की आपण जे हे ठेवलेलं आहे किट, तर त्या किटवरती शिवा शिवजयंतीनिमित्त ऑफर ठेवलेली आहे. तर त्या ऑफरचा नक्कीच सर्वांनी लाभ घ्या. तुम्हाला माहिती आहे जी काही आपण ऑफर ठेवतो त्या ऑफरचा भरपूर सण जणांना लाभ होतो, कारण का ऑफर आहे तर ती खूप कमी किमतीची असते आपल्याकडे. तर म्हणजे किंमत एकदम कमी असते त्या वस्तूची, त्यामुळे ऑफरचा नक्कीच लाभ घ्या आणि ते संपूर्ण किट तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं त्याच्यासाठी सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याच्यानंतर बघा इथं बघू शकताय जे आपली पानं आहेत तर त्या पानांना मी डा काळा कलर पूर्ण बाँड्रीला दिलेला आहे. तर अशा प्रकारे अगोदर काळा कलर आपल्याला देऊन घ्यायचा आहे आणि त्याच्या आतमध्ये कोणते कोणते कलर द्यायचे ते मी इथं अगोदर लिहून घेतलेले आहे, तुम्हाला दिसत असेल पेनने. आणि तुम्हालासुद्धा जे कलर द्यायचे ते लिहून घ्यायचे आहे, कारण काय होतं एखाद्या वेळेला विसरू शकतं, त्यामुळे मी इथं लिहून घेतलेला आहे फर्स्ट लेटर. आणि त्याच्यानंतर आता इथं बघा कमळ आहे खालच्या बाजूचं, तर ते कमळसुद्धा डार्क गुलाबी कलर वापरला आहे मी इथं बॉर्डरसाठी, बाँड्री घेतली आहे डार्क गुलाबी कलरची आणि इथं पूर्ण हे कमळ जे आहे तर ते कंप्लीट करून घेते. आणि थोडासा पुढे व्हिडिओ जो आहे तर तो कट झालेला आहे, तर मी ते सुद्धा डिटेलमध्ये सांगणार आहे तुम्हाला कोणता कलर कसा वापरायचा तो. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण मी नवनवीन व्हिडिओज घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते, नेहमी काहीतरी नवीन शिकवण्याचा प्रयत्न करत असते. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील, इतरत्र शोधत बसण्याची गरज नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच कमेंट करायला विसरू नका. तर इथं बघा आता कमळ झालेला आहे आणि कमळाच्या खालचे जे पानं असतात तर त्या पानांना मी डार्क हिरवा कलर देऊन घेते. आता कमळाला सुद्धा मी इथे डार्क गुलाबी कलर दिलेला आहे. तुम्ही इथं काळाही वापरू शकता बाउंड्रीसाठी किंवा तुमच्या आवडीनुसार दुसराही कलर तुम्ही वापरू शकता. तर इथं हिरव्या कलरची पूर्ण पानं आपण कंप्लीट करून घ्यायची आहेत आणि त्याच्या आतमध्ये जे आहे तर ते फेंट हिरवा म्हणजेच पोपटी कलर आपल्याला संपूर्ण भरून घ्यायचा आहे आणि कमळाच्या आतमध्ये जे आहे तर ते फेंट गुलाबी कलर भरायचा आहे. आता आणि ओम जे आहे तर ते मी इथं ओम लाल कलरने पूर्ण भरून घेणार आहे. ओम फक्त जसा ओम आहे तो, आणि त्याच्या साईडचा जो भाग आहे तर तो आपल्याला क्रीम कलर द्यायचा. तर तुम्ही क्रीम कलरच्या ठिकाणी व्हाईट कलरसुद्धा वापरू शकता, खूप सुंदर दिसतं व्हाईट आणि रेडचं कॉम्बिनेशन, पण मी इथं क्रीम कलर वापरलेला आहे. आता ह्या पानांमध्ये बघा क्रॉसमध्ये आपण जे आहे तर ते लायनिंगमध्ये बाँड्री टाईप असं भरणार आहोत. तर त्यासाठी अगोदर एकदम डार्क मरून कलर मी भरलेला आहे, म्हणजे चॉकलेटी कलर. त्याच्यानंतर लाल कलरची एक लाईन दिलेली आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन दोनसुद्धा लाईनी इथं देऊ शकता. तर त्याच्यानंतर मी इथं केशरी कलर दिलेला आहे. एवढे सगळे कलर जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही दोन दोन कलर ठेवू शकता, म्हणजे चॉकलेटीचे दोन, लालचे दोन, केशरीचे दोन असे तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर बघा आंबा पिवळा, डार्क आंबा पिवळा होता तो. त्याच्यानंतर आणखी एक पिवळा, असे भरपूर शेड असतात, प्रत्येक उलनमध्ये शेड असतात. तर तुमच्याकडे जे अवेलेबल असतील त्यानुसार तुम्ही हे कुठलीही डिझाईन जे आहे तर ती बनवू शकता. आता माझ्याकडे आहेत कलर, त्यामुळे मी जास्त कलर वापरते, म्हणजे सेपरेट एक एक कलर वापरला आहे, नसते तर दोन दोन लाईनी घेतल्या असत्या. बघा इथं पिवळ्याचेच तीन लाईनी दिलेल्या आहेत मी, आणखीनही दोन माझ्याकडे पिवळे कलर होते परंतु जास्त दिसेल म्हणून नाही दिले. त्याच्यानंतर क्रीमचे दोन कलर वापरलेत, दोन लाईनी घेतल्यात क्रीम कलर, आणि बाकीचा जो राहिलेला आहे तर तो इथं पूर्ण पांढरा कलर भरून घ्यायचा आहे. आणि अशाच प्रकारे सगळी पानं जी आहेत तर ती भरून घ्यायची आहेत. जर तुम्हाला हे असं आवडत नसेल कलर कलरमध्ये तर तुम्ही सिंगलमध्ये सुद्धा संपूर्ण पानं जी आहेत तर ती भरून घेऊ शकता, पण बाँड्री द्यायला विसरू नका. कुठलीही डिझाईन करत असताना नेहमी डार्क कलरने बाउंड्री द्यायची आणि फेंट कलर आतमध्ये भरून घ्यायची, त्यामुळं डिझाईन जे आहे तर ते उठून दिसते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर इथं बघा आता दोन पानं मी भरून दाखवली, त्याच्यानंतर पूर्ण चॉकलेटी कलर भरून घेतला एक एक लाईन, त्याच्यानंतर लाल कलरचा एक एक लाईन घ्यायचा, सगळी पूर्ण भरून घ्यायची, पुन्हा केशरीचं एक एक. यामुळे काय होतं तर आपली जी डिझाईन आहे ते चुकणार नाही आणि एक दोरा जो हातात घेतलेला असतो उलनचा तर तो कंटिन्यू करता येतो आपल्याला, प्रत्येक वेळेला कट कट करायची गरज नाही. तर बघा इथं मी एक पूर्ण चॉकलेटी भरून घेतला लाल आणि आता ही केशरी भरते. अशाच प्रकारे आपण डिझाईन जे आहेत तर ते शिकवत असतो. तर बघा, आणि क्लास बऱ्याच ताई विचारतात क्लास सुरू करणार आहेत का किंवा तुम्ही क्लास घेतात का, तर मी सध्या काही अजून क्लास घेत नाही, कारण तशी अजून व्यवस्था झालेली नाही, पण नक्कीच सुरू आहे ऑफलाईन क्लास घेण्यासाठी. आणि ज्या वेळेला होईल त्यावेळेला मी नक्कीच तुम्हाला शेअर करेन की क्लाससाठी आपण सुरुवात केलेली आहे ऑफलाईन किंवा ऑनलाईन. आणि असंही मी जे काही आपण व्हिडिओ बनवत असतो त्या व्हिडिओद्वारे सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते आणि जे काही राहिलेलं असेल ते सुद्धा तुम्हाला व्हॉट्सअपवरती प्रश्नांची उत्तरं मिळून जातात. तर हे बघा आपला पूर्ण बॅकड्रॉप जो आहे तो तो कंप्लीट झालेला आहे. कसा वाटतोय नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि हे बघा अशा प्रकारे बॅकला आपण लावू शकता. पूजा जी वगैरे करतो आपण, सत्यनारायणाची पूजा म्हणा किंवा आता कोणतीही पूजा असेल तिथं बॅकला लावण्यासाठी किंवा एंट्रन्सला लावण्यासाठी खूप सुंदर दिसतं. यासाठी तुम्ही नक्कीच बनवा आणि तुम्हाला जर हवा असेल तर माझ्याकडे सुद्धा ऑर्डर करू शकता तुम्ही, हे मिळून जाईल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.